पीडितेला न्याय मिळालाच पाहिजे. पीडितेला न्याय मिळालाच पाहिजे.
राज्य सरकारचा होश में आओ, होश में आओ,
राज्य सरकार होश में आओ,
होश में आओ, होश.
बदलापूर येथे झालेला अत्याचाराचा, बदलापूर येथे झालेला अत्याचाराचा. राज्य सरकार, बिगाडी सरकार, बिगाडी सरकार, राज्य सरकार होश में आओ, होश में आओ, राज्य सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ, होश में आओ. सरकारचा काँग्रेस.
सरकारचं करायचं काय? सरकारचं करायचं काय?
बदलापूर येथे झालेल्या अत्याचाराचा, बदलापूर येथे झालेल्या अत्याचाराचा. बिगाडी सरकार, बिगाडी सरकार, राज्य सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ, होश में आओ. राज्य सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ, होश में आओ. नराधमांना फाशी झालीच पाहिजे. नराधमांना फाशी झालीच पाहिजे. नराधमांना फाशी झालीच पाहिजे. बदलापूर येथे झालेल्या अत्याचाराचा.
आज आम्ही या ठिकाणी बदलापूर इथे शाळेत जे 4 मुली वर्षाच्या चिमुकलीवर त्याच शाळेतल्या सेवकांनी जो अत्याचार केला, बरं अत्याचार केला त्याच्यानंतर त्याला शिक्षा व्हायला पाहिजे, पण राज्य सरकार त्या गुन्हेगाराला पाठीशी घालतंय. या घटनेचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी राहिलो आहोत. आपले प्रधानमंत्री नारा देतात की बेटी बचाओ बेटी पढाओ. अरे बेटी आम्ही पढवतोय, पण तुम्ही तिथे तिला वाचवायची जिम्मेदारी कुणाची आहे? प्रशासनाची आहे. ही प्रशासनाची जिम्मेदारी कोण पार पाडणार आहे? आज आपण कोलकात्याचं प्रकरण विसतो नाही विसते, तर नवीन रोज नवीन हे प्रकरण मुलींवर अत्याचाराचे वाढत आहे. म्हणजे मुली स्त्री म्हणून जन्माला येणं पाप आहे का असं म्हणायची वेळ आज आम्ही महिला वर्गांना आलेली आहे. आज आपली चिमुकली घराच्या बाहेर पडल्यानंतर ती सुरक्षित येईल की नाही ही भीती आई म्हणून आज प्रत्येकाला या ठिकाणी वाटत आहे. जोपर्यंत याच्यावरील कायदे कडक होणार नाहीत तोपर्यंत हे नराधम असेच समाजामध्ये वावरतील. आणि याच्यासाठी गृहमंत्र्यांना मला या ठिकाणी जाब विचारायचा वाटतो का तुम्ही झोपेचं सोंग घेतलंय की काय केलं, तुम्हाला दिसत नाहीये का? अरे एक विचार करा, या ठिकाणी माझी मुलगी असती तर तुम्हाला काय वेदना झाल्या असत्या. अशी वेदना त्या ठिकाणी तुम्हाला व्हायला पाहिजे. आपली मुलगी समजून त्या ठिकाणी त्या नराधमाला शिक्षाही व्हायला पाहिजे.